मंडळी, महाराष्ट्रात विधानसभा 2024चे पडघम वाजत असताना बीड जिल्ह्यात मात्र विधानसभेसोबतच लोकसभेचाही धुराळा पुन्हा एकदा उडताना दिसून येऊ शकतो. म्हणूनच राजकारणाचे हॉटस्पॉट ठरलेल्या बीड जिल्ह्यात भाजपच्या खासदारकीच्या आशा पुन्हा एकदा उंचावल्या आहेत. कारण बीड जिल्ह्याचे विद्यमान खासदार बजरंग सोनवणे यांना आपल्या खासदारकीचा गाशा हा अल्पावधीतच गुंडाळावा लागू शकतो. असं काय घडलंय बीड जिल्ह्यात? विरोधक म्हणतायत तसं ही भाजपची चाल की महाविकास आघाडीचा मोठा घोटाळा? बजरंग सोनवणे यांची खासदारकी गेल्यास शरद पवारांचा नवा डाव काय असणार? प्रीतम मुंडेंसाठी ठरणार का ही पुन्हा एकदा संधी? या सगळ्या प्रश्नांची तर्कसंगत उत्तरं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांचा पराभव करत शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे जायंट किलर ठरले. त्यांनी लोकसभेत पंकजा यांचा तब्बल 6553 मतांनी पराभव केला होता. मात्र आता बीडला आणि महाराष्ट्राला धक्का देणारे खासदार बजरंग सोनवणे हेच आता अडचणीत सापडले आहेत. बजरंग सोनवणे यांची खासदारकी रद्द करण्यासाठी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. कारण आता त्यांच्या निवडीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. माजी नगरसेवक अमर नाईकवाडे, नारायण शिरसाट यांनी सदर याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर 27 सप्टेंबरला न्यायमूर्ती AS Waghawase यांच्यासमोर सुनावणी झाली असता सोनवणे यांच्यासह सर्व प्रतिवाद्यांना या संदर्भात नोटीस बजावण्यात आली आहे. 24 ऑक्टोबर रोजी या याचिकेवर पुढील सुनावणी होईल. मात्र तोपर्यंत बजरंग सोनवणे यांच्या खासदारकीवर टांगती तलवार असणार आहे. नेमकं असं काय झालंय, अचानक हा मुद्दा समोर कसा आला, यासाठी हे संपूर्ण प्रकरण लक्षात घ्यावं लागतं. आता ही याचिका दाखल झाली ती भाजपच्या गोट्यातूनच. लोकसभेच्या निकालाच्या दिवशी देखील असंच काहीसं घडलं होतं. आधी पंकजा मुंडे या प्रचंड आघाडीवर होत्या, त्यात जिंकणार असं वातावरण होतं. मात्र शेवटच्या क्षणी बीड जिल्हा शांत झाला. पंकजा मुंडे पराभवाच्या छायेत असल्याच्या बातम्या समोर आल्या. किती वेळ बीडचा निकाल समोर आला नाही. मतदानाची फेरमोजणी झाली आणि पंकजा मुंडे पराभूत झाल्याची निश्चित माहिती समोर आली. या हाय व्होल्टेज लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. विशेष म्हणजे या लढतीत पंकजा मुंडे यांच्या पराभवामागं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर महत्त्वाचा ठरल्याच्या चर्चा झाल्या. कारण त्याच रात्री नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली होती. पंकजा मुंडे यांचा पराभव भाजपला मान्यच नव्हता. त्यात या मतदारसंघात अनेक प्रकारे घुसखोरी झाल्याचा संशय भाजपनं व्यक्त केला आणि त्यातूनच ही याचिका दाखल केली गेली आहे. यात काही मतदान केंद्रावरील मतांवरच आक्षेप घेण्यात आलेला आहे. यात विशेष करून गेवराई मतदारसंघाचा उल्लेख करण्यात आला आहे. कारण आजपर्यंत गेवराई मतदारसंघात मुंडे घराण्याला नेहमीच लीड मिळत आली आहे. त्यात इथं भाजपचेच विद्यमान आमदार आहेत, तरी देखील इथं बजरंग सोनवणे यांना लीड मिळाली. त्यामुळं पंकजा मुंडे यांच्याकडून गेवराई विधानसभा मतदारसंघात आणि यासह बीड विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा फेरमतमोजणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. याशिवाय अचानक बीडमध्ये पोलिंग बूथ केंद्राची संख्या वाढवण्यात आली. त्यामुळं अनेक मतदार हे मतदानापासून वंचित राहिल्याचं समोर आलं. मात्र ही संख्या वाढलीच कशी, असाही सवाल यातून उपस्थित करण्यात आला आहे. कारण पोलिंग बूथ केंद्राची संख्या वाढवताना राजपत्रानुसार त्याबद्दलची माहिती प्रसिद्ध करणं बंधनकारक असतं, पण बीडमध्ये याची कल्पना मतदारांना देण्यातच आली नाही.
किंबहुना निवडणुकीच्या ऐन 3 दिवस अगोदर पोलिंग बूथ वाढवण्यात आले. या गलथान कारभारामुळे सुमारे 4261 मतदार मतदानापासून वंचित राहिले. या मतदान केंद्रावरील मतदान अवैध आहे, त्यामुळं ही मतमोजणी ग्राह्य धरण्यात येऊ नये अशी विनंती या आक्षेपाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. कुठले मतदारसंघ अचानक वाढवण्यात आले तर यामध्ये बूथ क्रमांक 86A, 130A, 139A, 140A, 170A, 190A, 12A असे एकूण 7 मतदान केंद्र अचानक वाढवण्यात आले होते. त्यामुळं 4261 मतदारांना मतदान करता आलं नाही. तर माजलगावमधील बूथ क्रमांक 68 वरील 774 मतदान मोजण्यात आलेलं नाही. याशिवाय वैध असणारं 1156 पोस्टल मतदान हे बेकायदेशीरपणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद केलेलं आहे. तसंच निवडणूक निर्णय घोषित करताना 909 मतांचा फरक आढळून आला. हे सर्व मतदान निवडणुकीच्या निकालावर परिणाम करणारं आहे. त्यामुळेच पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचं या याचिकेत म्हटलं आहे. विशेष म्हणजे हे वाढवण्यात आलेले सगळे बूथ बजरंग सोनवणे यांच्याच फेवरमध्ये असल्याचं निकालातून समोर आलं. म्हणूनच बूथ वाढवण्याचं हे सगळं षडयंत्र होतं का, अशी चर्चा सध्या बीडच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. या सर्व आरोपांसह बजरंग सोनवणे यांनी आपल्या उत्पन्नाबद्दल निवडणूक आयोगाला खोटी माहिती दिली असल्याचं देखील या याचिकेत नमूद केलंय. खरं तर बजरंग सोनवणे यांनी आपल्या उत्पन्नाचं साधन हे शेती आणि दुग्ध व्यवसाय असल्याचं निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रात नमूद केलं आहे. शेती आणि दुग्ध व्यवसाय असताना त्यांनी दाखवलेली संपत्ती मात्र 200 कोटी रुपयांच्या पुढे असल्याचा दावा याचिकेत करण्यात आला आहे. ते येडेश्वरी साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक आहेत, पण त्यांनी या पदाचा शपथपत्रात कुठलाच उल्लेख केला नसल्याचं याचिकेत म्हटलं आहे. त्यामुळं ही अजून एक अडचण बजरंग सोनवणे यांच्या पुढे आहे. एकूणच पंकजा मुंडे यांचा या मतदारसंघातील पराभव हा ठरवून टाकलेला डाव आहे आणि त्या यात पराभूत झाल्या नसून त्यांना पराभूत केलं गेलंय असा बीडच्या भाजपचा सूर आहे. आता यात किती सत्यता आणि किती असत्यता आहे हे येत्या काळात स्पष्ट होईलच. पण बजरंग सोनवणे यांच्यावरील हा आरोप सिद्ध झाला आणि त्यांची खासदारकी रद्द झाली तर पुन्हा एकदा बीडचं राजकारण काट टाकेल आणि एक नवं राजकीय समीकरण बीडच्या राजकारणात उदयास येताना बघायला मिळू शकतं. आता बीडच्या राजकारणात दिसून येत असलेले हे सगळे बदल शरद पवार यांच्यामुळे घडून आलेले आहेत. गेली कित्येक वर्ष ते बीडचं राजकारण आपल्या दिशेनं वळवण्याचा प्रयत्न करत होते. राज्यात त्यांना धनंजय मुंडेंमुळे यश आलं होतं, मात्र केंद्रात भाजपच्या ताकदीमुळे त्यांचा निभाव लागला नाही. मात्र यंदा त्यांनी बदललेल्या राजकीय समीकरणांचा फायदा घेत आणि मनोज जरांगे फॅक्टरचा पुरेपूर उपयोग करून घेत केंद्रातही बीडची जागा मिळवलीच. त्याचा परिणाम आता विधानसभेतही दिसून येत आहे. शरद पवारांची एक एक खेळी त्यांच्याकडे बीड लोकसभेतील एक एक मतदारसंघ खेचून आणणार अशी स्थिती सध्या बीडमध्ये दिसून येत आहे. मात्र बजरंग सोनवणे यांची जर खासदारकी रद्द झाली तर शरद पवारांसाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. याचा परिणाम विधानसभेवर देखील दिसून येऊ शकतो.
कारण बीडमध्ये बजरंग सोनवणे हे शरद पवार गटातून विधानसभेचा मुख्य चेहरा आहे. त्यामुळं नक्कीच याचे नकारात्मक परिणाम हे बीडच्या विधानसभेवर होऊ शकतात. याचा सगळा फायदा भाजप आणि महायुतीतील अजित पवार गटाला होऊ शकतो. आता इथल्या पोटनिवडणुकीवर भाष्य करायचे झाल्यास सध्या तरी ही फक्त शक्यता आहे, कारण बजरंग सोनवणे यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांच्या मते हा माझ्या विरोधात टाकला जाणारा डाव आहे. असं असलं तरी त्यांच्यावरील आरोप सिद्ध झाले आणि बजरंग सोनवणे यांची खासदारकी रद्द झाली तर इथे होणाऱ्या पोटनिवडणुकीत कुणाला तिकीट मिळणार हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. इथे दोन पर्याय उपलब्ध होतात. एक तर पंकजा मुंडे यांना विजयी घोषित करण्यात येईल किंवा बीडची लोकसभा बरखास्त करून बीड लोकसभेसाठी पुन्हा एकदा पोटनिवडणूक लागेल. सध्याला पंकजा मुंडे या विधान परिषदेवर आमदार आहेत, त्यामुळं पोटनिवडणूक लागली तर त्या पुन्हा लोकसभेच्या रिंगणात उतरून आपलं राहिलेलं स्वप्न पूर्ण करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय प्रीतम मुंडे या सध्या निवडणुकीपासून दूर आहेत, त्यांच्यासाठी भाजपनं अजून कुठलंच पाऊल उचललेलं नाही. त्यामुळं पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत राहण्याचा निर्णय घेतला तर प्रीतम मुंडे या निश्चितच लोकसभेच्या रिंगणात उतरू शकतात. अशा परिस्थितीत पुन्हा एकदा बीडचं राजकारण आपल्याला बदलताना दिसून येऊ शकतं. अर्थात हे सगळं होईल ते बजरंग सोनवणे खासदारकीमध्ये अपात्र ठरले तर. येत्या 24 ऑक्टोबरला पुन्हा एकदा यावर सुनावणी आहे, त्यामुळं नक्कीच तोपर्यंत विधानसभेची निवडणूक अजून जवळ आलेली असेल. या सगळ्या धामधुमीत बीडचा चार्ज पुन्हा मुंडे घराण्याच्या हातात येणार का की बजरंग सोनवणे यांच्यावरील आरोप खोटे ठरणार याची उत्सुकता सगळ्यांना लागून असणार आहे. याबाबतचे अपडेट आपण घेत राहणारच आहोत. पण औरंगाबाद खंडपीठानं बजरंग सोनवणे यांना बजावलेली नोटीस आणि पंकजा मुंडे यांचं नाव पुन्हा चर्चेत येणं याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.